कुणी भगवंताला हृदयाच्या ठिकाणी साठविलं तर असेच एक संत होते आणि ते पैठण जवळ राहत होते. त्यांचं नाव आहे कुर्मदास महाराज. त्यांना जन्मापासूनच हात आणि पाय दोन्हीही नव्हते, परंतु त्यांना हरिकीर्तन हरिकथा ऐकायची फार आवड होती. जवळच्याच मंदिरामध्ये कुठे हरिकीर्तन हरिकथा असेल तर कुर्मदास तेथे खरडत खरडत सरकत सरकत मंदिरात जायचे. एखादा भक्त भेटला तर तो त्यांना आदराने मंदिरात न्यायचा, पण जर कोणीच नाही नेले तर कुर्मदास खरडत खरडत मंदिरात जायचे. हा त्यांचा नेमच. एकाग्रताने हरिकथा ऐकायची आणि भगवंताच्या नामाचा जप करायचा हाच त्यांचा नित्यनेम. असंच एके दिवशी पैठण क्षेत्रातील महान संत भानुदास महाराज, भानुदास महाराजांचे चिरंजीव चक्रकांत महाराज, चक्रकांत महाराजांचे चिरंजीव श्री संत सूर्यकांत आणि सूर्यकांतांचे चिरंजीव श्री संत शांतिब्रह्म पैठणचे निवासी एकनाथ महाराज. संध्याकाळची वेळ होती आणि भानुदास महाराजांचं कीर्तन होतं आणि त्याच वेळेस कुर्मदासांनी आपल्या आईला हाक मारली. आई, ए आई, ऐक ना ग आई, मला कीर्तनाला घेऊन चल ना ग. आई वैतागली, आई कंटाळली. आई म्हणते, अरे कुर्मदासा, तुझे हात कोपरापासून तुटले, तुला पाय गुडघ्यापासून खाली नाही, आता मी सत्तर वर्षांची म्हातारी झाले रे दादा, आता मी तुला नाही सोडू शकत कीर्तनाला. कुर्मदासा, आता मी तुला कीर्तनाला नाही सोडू शकत. ती म्हणते, कुर्मदास महाराज म्हणतात, आई फक्त आजच्याच दिवस, फक्त आजच्याच दिवस मला कीर्तनाला घेऊन चल ना ग. ती म्हणते, बाळराजा, मी तुला कीर्तनाला नाही सोडू शकत. अरे आता मी म्हातारी झाले, म्हातारपणामध्ये मुलाने आईचं संगोपन संगोपन करायचे का आईने मुलाचं? नाही बाळ, तुला हात नाही पाय नाहीत, मी तुझं किती दिवस संगोपन करणार? आई, पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, मी परत कधीच म्हणणार नाही, फक्त आजच्याच दिवस मला कीर्तनाला घेऊन चल ना ग. काय अवस्था आहे महाराज, काय वाटत असेल कुर्मदासांना. भगवंताने त्यांना हातही दिले नाही, भगवंताने त्यांना पायही दिले नाही. आम्हाला भगवंताने हात दिले, आम्हाला भगवंताने पाय दिले, पण नाही कळाले त्याचे महत्त्व आम्हाला, पण नाही कळाले त्याचे महत्त्व आम्हाला.
आई होती ना दादा, कुर्मदासांची अवस्था पाहून ज्ञानोबारायांनाच म्हणावं लागतं. ज्ञानोबाराय म्हणणार किंबहुना धनुर्धरा जो मातेची हे उदरा, तो मातेचा सोयरा के तुला बा. आईचे हृदय कालू लागले. आईला वाटले, हे परमेश्वरा, माझ्या मुलाला पाय तरी दिले असते तरी माझा मुलगा कीर्तनाला तरी गेला असता रे. किती त्याच्या जीवनामध्ये दुर्दशा केली. भगवंताच्या चिंतनामध्ये ती आई बोलून गेली, हे परमेश्वरा, माझ्या मुलाने कोणतं पाप केलं रे. आई होती दादा ती. कुर्मदास महाराज आग्रह करतात. भानुदास महाराजांचं कीर्तन गोदावरीच्या पवित्र पटांगणामध्ये चालायचं. भानुदास महाराज पंढरीचं वर्णन करायचे, भानुदास महाराज चंद्रभागेचं वर्णन करायचे, भानुदास महाराज पुंडलिकाचं वर्णन करायचे, पांडुरंगाचं वर्णन करायचे आणि कुर्मदास महाराज ते दररोज ऐकायचे. भानुदास महाराज सांगायचे, अरे जगामध्ये अनेक तीर्थ असतील या विश्वामध्ये, पण एकदा जर चंद्रभागा डोळ्याने बघितली ना दादा, जगातली सगळी तीर्थ घडतात रे, जगातली सगळी तीर्थ घडतात. अवघे चित्रे घरती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया, अवघे चित्रे ते घडती एक वेळा. चंद्रभागा जर डोळ्याने बघितली ना दादा, जगातली सगळी तीर्थ घडतात. पांडुरंगाचं जर दर्शन झालं तर विश्वातल्या सर्व संतांचं दर्शन होतं. आणि पंढरी तीर्थ क्षेत्राचं जर दर्शन झालं तर जीवनातली सगळी पापे जळून भस्म होतात. कुर्मदास महाराज आईला सांगतात, आई ए आई, माझी तुझ्या चरणाला विनंती ग, फक्त आजच्याच दिवस मला कीर्तनाला घेऊन चल ना ग. आईने कुर्मदासांना पाठीवर घेतलं दादा आणि कीर्तनामध्ये नेऊन सोडलं. कुर्मदास महाराज गडबडत गडबडत एवढ्या गर्दीतून वाट काढत भानुदास महाराजांच्या समोर कीर्तनाला आले. भानुदास महाराजांनी विचारलं, कुर्मदासा काय महाराज आला वय? आलो महाराज. कोणी आणलं रे? आईने. अरे आपल्या आईला किती दिवस त्रास देणार रे? अरे आता ती म्हातारी झाली, तू तिचा आश्रय बनायला पाहिजे का तिने तुझा? किती दिवस त्रास देणार नाही? नाही बाबा, नाही महाराज, मी इथून पुढे त्रास देणार नाही तिला. आणि कीर्तनाला प्रारंभ झाला. कीर्तन संपलं. भानुदास महाराज कुर्मदासांना म्हणतात, कुर्मदासा आता रे उद्या आम्ही पंढरपूरला निघालो. कुर्मुदासा उद्या आम्ही पंढरपूरला निघालो, तू कुठं जाशील? नाही महाराज, मला पण पंढरपूरला यायचंय. तेव्हा भानुदास महाराज म्हणाले, अरे कुर्मुदासा, अरे ज्याला पाय आहे ते पोचू शकत नाही पंढरीला आणि तू कसा येशील? तेव्हा कुर्मुदास महाराज म्हणाले, महाराज तुम्ही फक्त एकदा हो म्हणा, फक्त एकदा हो म्हणा, मी पंढरपूरला आल्याशिवाय राहणार नाही. भानुदास महाराज सहज हो म्हणून गेले आणि भानुदास महाराजांनी कुर्मुदासांना सांगितलं, कुर्मुदासा बाबा उद्याचा मुक्काम बीडला किंवा मांजर सुंब्याला आहे, मुक्कामाचे जे जे ठिकाण आहे ते भानुदासांनी कुर्मुदासांना सांगितले. आणि कुर्मुदास महाराजांनी रात्र झाली की प्रवास गडबडत गडबडत, रस्त्याने कोणी असलं तर रस्ता विचारत विचारत मुक्कामाच्या ठिकाणी आले. मारुतीच्या मंदिरात गेले आणि सगळ्या गावकऱ्यांना आवाज देतात, हे गावकऱ्यांनो, महाराजांची दिंडी पंढ पंढरपूरच्या मार्गावर आहे, त्यांना भाकरी भाजी घेऊन या. महाराजांनी दिंडी येण्याच्या अगोदर सगळी व्यवस्था करून ठेवली, सगळी व्यवस्था. दिंडी आली, प्रवचन झालं महाराजांचं, पंक्ती बसल्या, जेवण झाली. भानुदास महाराज कुर्मुदासांना म्हणतात, कुर्मुदासा आला वय? आलो महाराज. कसा काय आला रे? नाही महाराज, बस तुमच्या होणे मला इथपर्यंत आणलं महाराज, तुमच्या होणे मला इथपर्यंत आणलं. आणि भानुदास महाराजांनी कुर्मुदासांना पुढचे मुकामाच्या ठिकाण सांगावे. आणि कुर्मुदास महाराजांनी रात्र झाली की प्रवास गडबडत गडबडत, रस्त्याने कोणी असलं तर रस्ता विचारत विचारत पुढच्या मुकामाच्या ठिकाणी जावं. कुर्मुदासांनी खरडत खरडत बार्शीच्या पुढे लहुळ नावाचं गाव, तेथे शेवटचा दिवस होता. भानुदास महाराजांच्या आनंदाला पारावार नाही हो. भानुदास महाराज कुर्मुदासांना म्हणतात, कुर्मुदासा बाबा आज आपला शेवटचा मुक्काम आहे रे, उद्या आपल्याला पंढरपूरला जायचंय. नाही महाराज, नाही महाराज, मी पंढरपूरला येऊ शकत नाही. तेव्हा भानुदास महाराज कुर्मुदासांना म्हणतात, अरे कुर्मुदासा, अरे इतक्या लांब आलास, आता जवळ आलं रे पंढरपूर. नाही महाराज, नाही महाराज, मी पंढरपूरला येऊ शकत नाही. आणि कुर्मुदासांनी आपलं पालतं शरीर उलट केलं.
भानुदास महाराजांनी कुर्मुदासांच्या शरीराकडे पाहिलं, त्यांच्या शरीरामध्ये एवढे खडे रुतले होते. तुम्ही ते क्षण डोळ्यासमोर आणा. त्यांचं त्यांच्या शरीरामध्ये एवढे खडे रुतले होते, शरीर पूर्ण रक्तबंबाळ झालं होतं. कुर्मुदासांनी निघाल्यापासून अन्नाचा कण घेतला नव्हता हो, पाण्याचा थेंब सुद्धा घेतला नव्हता. आणि कुर्मुदास महाराज भानुदास कुर्मुदासांना वाटलं, घरी होतो तेव्हा आई माझं सगळं करायची, मळमूत्र धुवायची, पण पंढरपूरच्या वाटेवर कोण करणार? म्हणून कुर्मुदासांनी अन्न पाण्याचा त्याग केला, काहीच घेतलं नाही. आणि कुर्मुदास महाराज भानुदासांना म्हणतात, महाराज तुमच्या पवित्र चरणाला माझी विनंती की आता मी तर पंढरपूरला येऊ शकत नाही, पण तुम्ही जेव्हा पंढरपूरला जाल ना त्यावेळेला चंद्रभागेमध्ये दोन वेळा स्नान करा, एक माझ्या नावचं आणि एक तुमच्या नावचं. ज्या वेळेला पांडुरंगाचं दर्शन घ्याल ना त्यावेळेला दोनदा दर्शन घ्या, एक माझ्या नावचं आणि एक तुमच्या नावचं. सांगा पांडुरंगाला कुर्मुदास नाही येऊ शकला, पाप शिल्लक असन अजून पुण्य नसेल, कुर्मुदास नाही आला तुमच्या दर्शनाला, पुण्य कमी पडलं म्हणाव. सांगा पांडुरंगाला पुण्य कमी पडलं म्हणाव. भानुदास महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं. महाराज भानुदास महाराज भानुदास महाराजांचे पाय उचलले नाहीत. जड पावलांनी महाराज पंढरपुरात आले. चंद्रभागेमध्ये दोन वेळा स्नान केलं, देवाच्या समोर गेले, हात जोडले. पांडुरंगा, अरे त्या कुर्मुदासांनी काय केलं असेल रे? कुठं राहिलं पैठण, कुठं राहिलं लहुळ? इतक्या लांब गडबडत गडबडत देवा तुझ्या दर्शनाला आला रे. फक्त एकदाच ऐकलं होतं पांडुरंग सगळ्यांना मुक्त करतो, तुला बघून बघू नाही रे शकला. मग पांडुरंगाने रुक्मिणीला सांगितलं, रुक्मिणी आता मला जावं लागतंय. कुठं निघाला देवा? माझा भक्त कुर्मुदास आलाय, त्याने सगळं अंग माझ्यावर ओवाळून टाकलंय, रक्त बंबाळ होऊन पडलाय. पांडुरंग पंढरपुरातून निघाले, लहुईला आले आणि लहुईला आल्याच्या नंतर जगाचा मालक, ब्रह्मांडाचा धनी जो अनेक भक्तांच्या संकटात धावून जातो ना, तोच परमात्मा जगत नियंता. कुर्मुदासांचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं पांडुरंगाने. किती भाग्यवान असेल कुर्मुदास. जगाचा निर्माता, जगाचा मालक, ब्रह्मांडाचा धनी, साक्षात परमात्मा. ज्या वेळेला कुर्मुदासांना कुरवाळतो ना, त्यावेळेला स्पर्श जाणवला की कुर्मुदास महाराज डोळे उघडतात. पांडुरंगा, तुम्ही माझ्यासाठी माझ्यासाठी देवा इतकं केलं, पंढरपूर सोडून तुम्ही येथे आला, काही गरज नव्हती. अरे हजारो लाखो भक्त तुझ्या दर्शनासाठी लांबून लांबून आले असतील आणि तू माझ्यासाठी इथे आलास. कुर्मुदासा, वेळ कमी, काय पाहिजे ते सांगा. तुम्हाला हात देऊ का पाय देऊ? सुंदर शरीर देतो, वाटेल तेवढे भोग भोगा. महाराज, तुम्ही तोंडातून शब्द काढा, जे मागाल ते मी आज तुम्हाला देतो. कुर्मुदासांनी सांगितलं, पांडुरंगा, जनम जनम मुनी जंतन कराई, अंतराम काही आवत नाही. देवा, आता मी या देहाला कंटाळलो रे, आता बस, मला जिवंत राहण्याची इच्छा नाही. आता फक्त एकच इच्छा आहे पांडुरंगा, तुझ्या मांडीवर माझा प्राण जावा. आणि कुर्मुदासांनी पांडुरंगाकडे पाहत पाहत आपला प्राण सोडला. ज्याप्रमाणे कुर्मुदासांनी परमार्थ करून देव आपलासा केला आणि देवाने त्यांना साक्षात दर्शन दिले आणि त्यांची जन्म मृत्यूची एरझार संपवली, त्याचप्रमाणे महाराज म्हणतात, ज्यानं जन्मभर परमार्थ करून देव आपलासा केला त्याचा जन्म मृत्यू नाहीसा होतो. तेच महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात.
त्यांची सर.